आपल्याला दोन प्रकारच्या लोकांचे मोबाईल फोन नंबर लक्षात राहतात. कोणत्या कोणत्या प्रकारचे? तर पहिला प्रकार हा आहे की जे लोक आपल्याला खूप क्लोज असतात, आपल्या जवळचे असतात, ज्यांच्याशी आपलं नातं खूप जवळचं आहे, अशा लोकांचे मोबाईल नंबर आपल्या लक्षात राहतात. खूप कमी असतात नंबर आणि बघा तुम्ही किती खूपच थोड्या लोकांचे आपल्या लक्षात मोबाईल नंबर असतात. आणि दुसरे ते लोक की ज्यांचे मोबाईल नंबर खूप कॅची असतात, म्हणजे कसं की सहज लक्षात राहण्यासारखे असतात. म्हणजे उदाहरणार्थ 992211 आणि पुढं काहीतरी दोन व्यवस्थित नंबर असणार आहे, म्हणजे हे आपल्याला पटदिशी लक्षात राहणारे नंबर असतात. त्यामुळं आपल्याला दोन प्रकारांच्या अशा पद्धतीची लोकं असतात की ज्यांचे नंबर आपल्याला लक्षात राहतात. Thank you.